नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Sambhaji thange sir तुमचं स्वागत करतो. आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत 18 फेब्रुवारी 2024 रोजी जी काही स्कॉलरशिप परीक्षा संपन्न झाली तिचा अंदाजे कट ऑफ किती लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, मागील एक 2-3 वर्षापासून आपण कट ऑफ जो आहे तो आपल्या चॅनलवरून पब्लिश करतो आणि त्या अनुषंगाने एक आवर्जून गोष्ट मला सांगायला आवडेल की आपला कट ऑफ हा जो काय ॲक्च्युअल जेव्हा मेरिट लिस्ट प्रसिद्ध होते त्याच्या कट ऑफशी बराचसा म्हणजे जवळजवळ 90%च्या अबोव पर्यंत सुसंगत असतो. तर त्या अनुषंगाने तुम्ही ठेवलेला विश्वास आणि त्या विश्वासामुळेच आपण हे सर्व करू शकतो. तर आजचा जो कट ऑफ सांगणार आहे त्याचाही अशाच पद्धतीने तो कट ऑफ राहील अशी मला अपेक्षा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की कट ऑफ जो आहे तो तयार करायला वेळ लागला, काही तांत्रिक अडचणी आल्या आणि त्यामुळे ॲन्सर की करायलासुद्धा उशीर झाला आणि कट ऑफ करायलासुद्धा, कट ऑफचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा शूट करायला थोडासा वेळ झाला. असो, आज जो आपण पाहणार आहोत तो इयत्ता 5वीचा स्कॉलरशिप परीक्षेचा कट ऑफ पाहणार आहोत. त्यानंतर मी नंतर 8वीचा पण बनवेल, ठीक. तर 5वीचा जो कट ऑफ आहे तो पाहण्यापूर्वी काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. त्यामधले पहिली एक महत्त्वाची कट ऑफ जो काढला जातो आपण आपल्या तंत्रशुद्ध पद्धतीने किंवा टेक्निकल पद्धतीने जे म्हणूया, त्याच्यामध्ये विद्यार्थी संख्या हा एक निकष आपण विचारात घेतो. तर ह्या वर्षी साधारणपणे किती विद्यार्थी संख्या होते पहा, तर 4.5 लाख ते 5 लाख हा अंक जो आहे तो साधारणपणे इयत्ता 5वीचा असू शकतो. आणि त्या दृष्टीने जर बघितलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये 15,000 ते च्या पुढे विद्यार्थी साधारणपणे येतात. आता अजून एक दुसरा निकष आपण ठेवला विचारात घेतो तो म्हणजे काठिण्य पातळी काय होती पेपरची. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या वर्षीचा इयत्ता 5वीचा पेपरच्या बऱ्याचशा न्यूज पेपरला आलेले आहे की जो पेपर आहे तो खूप हार्ड निघाला. म्हणजे कोणता पेपर सेकंड, म्हणजे त्याला आपण म्हणूया पेपर क्रमांक 2 भाषा अधिक बुद्धिमत्ता. हा जो पेपर होता तो थोडासा अवघड होता असं बऱ्याच जणांचं मत होतं. तो आपण ॲन्सर की बनवतानाही माझ्या लक्षात आलं की काही प्रश्न अवघड होते, परंतु सर्वच पेपर अवघड नव्हता. काही प्रश्न हमखास एकदम बरोबर आहे की काही प्रश्न जे आहेत ते अवघड होते, नाही असं नाही. साधारणपणे 15पर्यंत संख्या त्याची जाते, तो थोडीशी लेवल थोडीशी हार्ड होते. पण जे काही आपल्याला स्वरूप दिलेलं आहे परिषदेने, महाराष्ट्र राज्य परिषदेने जे स्वरूप दिलेलं आहे स्कॉलरशिपचं, तर त्याच्यात 30% हार्ड क्वेश्चन जे काठिण्य पातळीचे आहे असं सांगितलेलंच आहे, परंतु थोडीशी लेवल जास्त होती, नाकारता येत नाही. तर त्या अनुषंगाने सुद्धा कट ऑफवर परिणाम होणार आहे. तिसरं गोष्ट आपण विचारात घेतली, अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं मला की पहिला पेपर मात्र सोपा होता, गणित आणि दुसऱ्या भाषेचा एक, म्हणजे आता भाषा वेगवेगळ्या असतात, इंग्रजी माध्यमासाठी कोणती आणि मराठी माध्यमासाठी कोणती ते तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी वेळ घालवायचा नाही.
आता अजून एक महत्त्वाचं असतं की वेळ कोणत्या पेपरला तुम्हाला सफिशियंट पुरलेला नाही किंवा आपण म्हणूया वेळेत पेपर झालेला नाही. तर गणिताचा जो पेपर असतो तो जर वेळेत सॉल्व झाला आणि बुद्धिमत्तेला चांगले मार्क घेतले तर हमखास आपण मेरिट लिस्टमध्ये येतो, हे सूत्र आहे. आता ह्यावेळेस झालं काय, गणिताचा पेपर सोपा होता पण बहुतांशी विद्यार्थ्यांना वेळ पुरलेला आहे असं मला ऐकलेलं आहे मी. तर पहिल्या पेपरचा काही एवढा विशेष म्हणता येणार नाही, पण दुसऱ्या पेपरला वेळ पुरला आहे परंतु प्रश्न सोडवता आले नाही, अंदाजेच वर्तुळे काळे करावे लागले असंही काही विद्यार्थ्यांचं मत आलं. आता ह्या 3-4 गोष्टींचा विचार करून एक सर्वसाधारण जिल्ह्यानुसार कट ऑफ किती असेल आणि त्यानंतर राज्यस्तरीय कट ऑफ किती लागेल हेही आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता एक लक्षात घ्या की हा जो कट ऑफ आहे त्या कट ऑफच्या अनुषंगाने वेगवेगळे सेट अवेलेबल असतात स्कॉलरशिपचे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला एक सर्वसाधारण राष्ट्रीय ग्रामीण सर्वसाधारण आहे, त्यानंतर सर्वसाधारण ग्रामीण आहे, सर्वसाधारण शहरी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एफ सेट आहे, जी सेट आहे, एस सेट आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गाचा एक सेट आहे. अशा स्कॉलरशिप अवेलेबल आहेत. तर आपण सर्वच्या सर्व काही पाहणार नाही, मी एक जनरल कॅटेगरीतला म्हणजे तुम्हाला सर्वसाधारण जो कट ऑफ आहे म्हणजे सर्वसाधारण, आता कॅटेगरीमध्ये किती येईल ते सांगेलच मी पुढे, थोडं का प्लस मायनस किती होईल तो, पण सर्वच्या सर्व सेट हे सगळ्या जिल्ह्यांसाठी अवेलेबल नाहीत हे लक्षात घ्या. मग कोणते जिल्हे आहेत ते पण मी सांगणार आहे तुम्हाला. आता जास्त वेळ घेत नाही, आता डायरेक्ट आपण कट ऑफला सुरुवात करूया. तर पहिला जिल्हा मी या ठिकाणी घेतोय. तर पहिला जिल्हा आहे, आता खरं तर पहिला जिल्हा आहे मुंबई. ओके, मुंबईचे तिन्ही विभाग म्हणजे मुंबई दक्षिण, मुंबई उत्तर, मुंबई पश्चिम या तिन्हींचं पण एकत्रित कट ऑफ मी साधारणपणे काढला आहे. आता ह्या ठिकाणी मी ग्रामीण लिहितोय, काय लिहितोय, ग्रामीण, ठीक आहे, आणि इकडे लिहितो शहरी. शहरी असे दोन विभागात आपण कट ऑफ देतोय. आता एक लक्षात द्या, जे विद्यार्थ्यांनी पूर्वीचे व्हिडिओ पाहिले नाही त्यांच्यासाठी एक थोडासा एकच मिनिटाचा वेळ घेतो की ग्रामीण आणि शहरी कसं ठरवलं जातं. तर त्या अनुषंगाने नवोदयच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं होतं. ग्रामीण म्हणजे ज्या ठिकाणी तुमची शाळा आहे त्या ठिकाणी ग्रामपंचायत असली पाहिजे, तिला आपण ग्रामीण विभागात मोडतो. आणि शहरी म्हणजे काय, ज्या ठिकाणी नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका अशा ठिकाणी तुमची शाळा असेल तर तो विभाग जो आहे आपण तो शहरी विभाग म्हणून कन्सिडर करतो. तर आता बऱ्याच जणांची शंका अशी असते की सर आमचं गाव जे आहे ते ग्रामीणमध्ये, परंतु आमचा मुलगा शहरी भागात जातो शिकायला, तर अशा वेळेस त्याचं नेमकी कोणतं कन्सिडर करणार, तर त्याची शाळा ज्या विभागात आहे त्या विभागातलंच मेरिट किंवा त्या विभागातले गुणवत्ता यादीत त्याचं कन्सिडर केलं जातं त्याला. ही गोष्ट एकदा लक्षात ठेवा, मुद्दा म्हणून सांगितली तुम्हाला. आता पहिला जो आहे तो आहे मुंबई. मुंबईसाठी ग्रामीणमध्ये येणार नाही, त्याला डॅश करतो मी, कारण ग्रामीणमध्ये मोडत नाही तो. शहरी आहे आणि त्याचा कट ऑफ पहा. ह्या वर्षीचा कट ऑफला मी थंबनेलमध्ये सांगितलं आहे की कोणत्या कमी गुण विद्यार्थी, कमी गुण असणाऱ्या विद्यार्थ्यांना संधी मिळणार का? ठीक आहे, किती कमी येणार? कमी तर येणार आहे हे नक्की, पण किती कमी येणार हे नाही सांगू शकत. कमी का येतो ह्या वर्षीचा कट ऑफ? तर पेपर सेकंड कारणीभूत आहे. सर्व महाराष्ट्रालाच विद्यार्थ्यांना तो थोडासा अवघड केलेला आहे. असं नाही की प्रत्येक विद्यार्थ्याला तो सोपा केला आहे, असं नाही झालेलं. अवघड थोडाफार गेला आहे, परंतु इतकाही अवघड नाही की फारच कमी मेरिट येईल. बऱ्याच वेळेला असा कट ऑफ कदाचित येण्याची शक्यता आहे. सोशल मीडियामधून खूपच कमी दाखवला आहे, असं होणार नाही आहे, बिलकुल असं होणार नाही. जेव्हा कट ऑफ जेव्हा येईल नंतर, तेव्हा मला आवर्जून तुम्ही कमेंट करा. एवढा कमी नाही येणार, कमी येईल, पण किती येईल ते मी सांगणार आहे तुम्हाला. हे पहा, आता काय म्हटलं, शहरी मुंबईचा सांगतोय, मुंबईचा आता हे पर्सेंटेजमध्ये सांगतोय, लक्षात घ्या. पर्सेंटेज कुणाला जर पर्सेंटेज काढायचे असतील तर तुम्ही शिकले असाल की पर्सेंटेज काढताना डिवायडेड बाय 300 आणि तुमचे मार्क्स समजा एक्स म्हटलं आणि गुणले 100 करायचे. तुमचे मार्क्स भागिले 300ने त्याला डिवाईड करायचं, म्हणजे त्याला भागायचं आणि त्याला गुणिले 100 करायचं, म्हणजे तुम्हाला टक्केवारी येईल. ठीक आहे, आता तुम्ही ॲन्सर की चेक केल्यात, तुम्हाला तुमचा अंदाज आला असेल ना. आता कदाचित ह्या आठवड्यात राज्य परिषदेची प्रथम उत्तर तालिका म्हणजे अंतरिम उत्तर सूची तुम्हाला येईल, फायनल नंतर येईल, पण अंतरिम येऊ शकेल. ठीक आहे. हां, आता शहरी विभागाचा जो काय मुंबईचा कट ऑफ आहे तो 42%च्या आसपास लागू शकतो. पुढे रायगड जिल्हा घेऊया. आता रायगड जिल्ह्यासाठी ग्रामीण भागात 55% इथपर्यंत लागेल पाचवीचा कट ऑफ आणि शहरी विभागाचा रायगडचा 52% लागेल. पहा, ठीक आहे. आता कमेंट बॉक्समध्ये मला नंतर कळवा की तुम्हाला नेमके किती मार्क्स मिळाले. फक्त एक विचारू नका की सर मला एवढे एवढे टक्के पडले तर माझं सिलेक्शन होईल का? बऱ्याच जणांची कमेंट अशीच असते. आता प्रत्येकाची कमेंट्सला उत्तर देणं थोडंसं अवघड आहे. तुम्हालाच कळतंय ना, आता मी तुम्हाला कट ऑफ सांगतोय, मग तुम्हाला समजून जाईल की तुमचा आहे की नाही. आता प्लस 1-2% इकडे तिकडे होऊ शकतं, तसं काही नाही, परंतु फारच डिफिकल्ट एखादा क्वेश्चन असेल तर त्याला ॲन्सर मी देईल. ठीक आहे. आता काय सांगितलं, रायगडचा 55 आणि शहरीचा 52. त्यानंतर ठाणे ह्या जिल्ह्याचा कट ऑफ आहे, जिल्हास्तरीय कट ऑफ लागेल 52 आणि इकडचा 56, 52 आणि 56 असा लागेल पहा. त्यानंतर पुढे जाऊया पालघर जिल्हा. पालघरमध्ये साधारणपणे 40चा कट ऑफ, म्हणजे खूप कमी येतो आहे पालघरमध्ये पहा, ह्या वर्षी पण कमीच येणार आहे 40. आता हे आकडेवारी जर पाहिली तर तुम्हाला थोडीशी शंका निर्माण होईल की कमी एवढा येईल का? हो, तर एवढा कमी येऊ शकतो, पण एवढाही कमी मी सांगितलेला नाही आहे, फार कमी येणार नाही. आता तर तो 40 येईल ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी तो येऊ शकेल 54. किती येऊ शकेल? 54. नंतर पुढे पुणे जिल्हा घेऊया. ठीक आहे, पुणे जिल्हाचा कट ऑफ जो आहे तो ह्या ठिकाणचा लागेल 73 ग्रामीणचा आणि शहरीचा लागू शकतो 70. ठीक आहे, 73 आणि 70.
डिफरन्स पाहून घ्या. त्यानंतर अहमदनगर जिल्हा आमचा जिल्हा आहे हा. त्या विशेष म्हणजे ह्या जिल्ह्याचा कट ऑफ कायम हाय राहतो. पुन्हा त्याच्यानंतर अहमदनगर, त्याच्यानंतर विशेष जिल्हे मी सांगणार आहे पुढे, कोल्हापूर, सातारा, सांगली हे विशेष जिल्हे आहेत. मी त्याला कायम म्हणजे प्रेफरन्स देत असतो. या जिल्ह्यांचा कट ऑफ कायमच थोडासा हाय असतो, म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेत तर हायच असतो. त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी फार टेन्शन घ्यायची गरज नाही, पण तुमचा कट ऑफ थोडा हाय असणार आहे, सांगणार आहे मी पुढे. ठीक आहे. अहमदनगरचा कट ऑफ जो आहे तो मी सांगितला आहे तुम्हाला, सांगायचा आहे मला, तो आहे अहमदनगरचा 71 ग्रामीण भागासाठी लागेल पहा, म्हणजे थोडा कमी झाला यावर्षी. त्याच्यानंतर 66 हा शहरी भागासाठी लागू शकेल. ठीक आहे, 66. जिल्हा आपण घेऊया सोलापूर. सोलापूरचं जो कट ऑफ आहे तो ग्रामीण भागासाठी असेल 70 आणि शहरी भागासाठी तो असेल 68. ठीक आहे. तर नाशिक जिल्हा घेऊ पुढचा. नाशिक जिल्ह्यासाठीचा कट ऑफ असू शकेल 65 आणि ग्रामीण भागासाठी आहे आणि शहरी भागासाठी 61 असू शकेल. त्यानंतर पुढचा जिल्हा घेऊया धुळे. धुळे जिल्ह्यासाठी कट ऑफ असू शकतो ग्रामीण भागातला 64% आणि इथे असेल 65% शहरी भागासाठी. यानंतरचा जिल्हा आहे जळगाव. जळगावमध्ये पाहूया 56 इथपर्यंत कट ऑफ येऊ शकतो ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा येऊ शकतो 58, थोडासा जास्त याच्यापेक्षा लागू शकतो. त्यानंतर नंदुरबार. नंदुरबारच्या बाबतीत आपण म्हणूया 61% येईल ग्रामीण भाग आणि शहरी भाग हा 65% असू शकतो. त्यानंतर कोल्हापूर. आता कोल्हापूरचा परत आला. आता कोल्हापूरचा किती लागेल पहा. कोल्हापूरचा कट ऑफ जो आहे तो सर्वसाधारण जिल्हास्तरीय जो आहे तो 79% जाऊ शकतो. मागच्या वर्षी साधारणपणे मला वाटतं 82-83 काहीतरी लागला होता, पण थोडासा कमी येईल, पण एवढाही कमी नाही, तो इतर जिल्ह्यांपेक्षा जास्तच लागणार आहे, हे पण नक्की आहे. त्यानंतर सर्वसाधारण शहरी जर बघितला कोल्हापूरचा तर तो 76पर्यंत कमी होऊ शकतो, 76. नंतर सातारा. आता सातारा जिल्हा जो आहे त्या सातारा जिल्ह्याचा कट ऑफ जो आहे तो येऊ शकतो 75पर्यंत ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा येऊ शकतो 76. ठीक आहे, 76पर्यंत येईल. आहे सांगली. सांगलीचा कट ऑफसुद्धा बऱ्यापैकी हाय असतो, ग्रामीणचा 76 येऊ शकेल आणि शहरीचा 71 येऊ शकेल, 71%पर्यंत. रत्नागिरीचा, आता कोकण विभागाकडे जातोय आपण, रत्नागिरीचा 65पर्यंत येऊ शकेल, 65 ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा हा 63% येऊ शकेल. त्यानंतर सिंधुदुर्गचा हा ग्रामीण भागातला 66 येऊ शकेल, 66% आणि शहरी भागातला अगेन 63% म्हणूया, म्हणजे रत्नागिरीचा आणि सिंधुदुर्गाचा शहरी भागाचा सारखाच लागेल जवळजवळ. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद. तर 72 ग्रामीणचा येईल आणि शहरीचा येऊ शकेल 64पर्यंत. ठीक आहे. नंतरचा आहे जालना. जालन्याच्या बाबतीत ग्रामीणचा 71 आणि शहरीचा 58, शहरीचा 58पर्यंत येईल. नंतर पुढचा जिल्हा आहे बीड. बीडच्या बाबतीत आपण म्हणूया ग्रामीणचा सर्वसाधारण 63 आणि शहरीचा 70, थोडासा जास्त येऊ शकेल ग्रामीणपेक्षा. परभणीच्या बाबतीत जर विचार केला तर परभणीचा 60 आणि 64, 60 ग्रामीण, शहरी 64. ठीक आहे. त्यानंतर हिंगोली. हिंगोलीच्या बाबतीत जर बघितलं तर ग्रामीणचा 58 आणि शहरीचा, ग्रामीणचा 58 हिंगोली आणि शहरीचा आहे 50, शहरीचा 50 इथपर्यंत. अमरावती. अमरावतीचा लागू शकेल ग्रामीणचा 65 आणि शहरीचा लागेल साधारणपणे 53. नंतर बुलढाणा. बुलढाण्याच्या बाबतीत पाहूया, 74 ग्रामीण भाग आणि 63% कोणता आहे शहरी. त्याच्यानंतर अकोला. अकोल्याच्या बाबतीत 56% येऊ शकेल ग्रामीण भाग आणि 53% शहरी भाग. त्याच्यानंतर वाशिम जिल्हा घेऊया. वाशिम जिल्ह्याचा साधारणपणे कट ऑफ 65% ग्रामीण भागाचा आणि 62% तुमचा शहरी भागाचा पर्यंत येऊ शकेल. नंतर यवतमाळ. यवतमाळच्या बाबतीत 64% हा तुमचा ग्रामीण भागाचा आणि 52% येऊ शकतो शहरी भागाचा, म्हणजे कमी येईल त्या ठिकाणी. नंतर नागपूर. नागपूरमधून बरेच ऑडियन्स असतात आपले, तर नागपूरचे सर्वसाधारण कट ऑफ तुमचा राहील 70% ग्रामीणचा आणि 63% तुमचा शहरीचा. नंतर पुढे जाऊया भंडारा. आता विदर्भकडे चाललो आहे आपण. भंडारा 66 ग्रामीण भाग आणि 46 शहरी भाग. त्यानंतर गोंदिया. गोंदियाचा लागू शकतो 68% ग्रामीण भाग आणि शहरी भागाचा लागू शकतो 52%पर्यंत. आहे वर्धा. वर्ध्याचं जर बघितलं तर ग्रामीणचा 63पर्यंत जाऊ शकतो आणि शहरीचा 48पर्यंत. चंद्रपूरचा आहे 62%पर्यंत जाऊ शकतो आणि शहरीचा 50%पर्यंतसुद्धा खाली येऊ शकतो. त्यानंतर गडचिरोली. गडचिरोलीचा 55%पर्यंत जाऊ शकतो ग्रामीणचा आणि शहरीचा मात्र फार खूप कमी येण्याचा वाटतं आहे, शक्यता वाटते 42%पर्यंत. नंतर लातूर जिल्ह्याचा 72 असेल ग्रामीण भागाचा आणि शहरीचा असेल साधारणपणे 68%चा. धाराशिव म्हणजे पूर्वीचं उस्मानाबाद, तर याचा असेल ग्रामीण भागाचा 65 आणि शहरी भागाचा असू शकतो 66. आणि शेवटचा जिल्हा आहे नांदेड.
तर नांदेडचा कट ऑफ असू शकतो 64 ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा असू शकतो 54. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण पाहिले जिल्हानिहाय कट ऑफ कसा असू शकेल हे मी सांगितलं आहे. यामध्ये थोडाफार प्लस मायनस 1-2% इकडे तिकडे होऊ शकतात जास्तीत जास्त, नाही असं नाही, कारण प्रत्यक्ष परफेक्ट कट ऑफ हा कुणालाच काढता येणार नाही, थोडे तांत्रिक लिमिटेशन्स येतात आणि त्या अनुषंगाने आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तरी आपल्या चॅनलचे बरेचसे जे कट ऑफ आहे ते बरेचशा अंशी 90% अबोव्ह बरोबरच येतील किंवा येतातच. आता सर्वसाधारण आपण राज्यस्तरीय किती कट ऑफ येईल हेही पाहू दे. आता राज्यस्तरीयचा कट ऑफ पाहण्यापूर्वी कोणत्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला हे बाकीचे सेट अवेलेबल आहे ते पण सांगतो, म्हणजे त्यांचा कट ऑफ थोडाफार कमी येणार आहे. म्हणजे F, G, H काही शेतकरी कुटुंबांसाठी आहे, ज्यांना अल्पभूधारक म्हणूया त्यांच्यासाठी सेट अवेलेबल असतात, मागासवर्गीय प्रवर्गासाठी असतात, त्याच्यानंतर काही हे वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीसाठी असतात, ते F, G, H आणि मागासवर्गीय अशा कॅटेगरी त्यांना डिवाईड केलं आहे. तर असे कोणते ते सांगतो पहा, काही जिल्ह्यांमध्येच ते अवेलेबल आहे, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये नाही आहेत ते सेट. आता समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये त्याच कॅन्डिडेटच भेटला नाही किंवा त्या मिनिमम जी लेवल ठरवलेली त्याच्यापेक्षा कमी असेल तर अशा वेळेस ते स्कॉलरशिप देत नाहीत, ती राखीव ठेवली जाते, ती दिली जात नाही. ठीक आहे. आता याच्यामध्ये पहा, अमरावती एक जिल्हा येतो, बुलढाणा आहे, अकोला पण आहे, त्याच्यानंतर वाशिम, यवतमाळ हे दोन जिल्हे आहेत, नागपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया पण आहे, त्याच्यानंतर पुढे गेला तर वर्धा एक येतो, चंद्रपूर एक आहे आणि गडचिरोलीचा सुद्धा समावेश झालेला आहे. तर हे एवढ्या जिल्ह्यांमध्ये ते सेट अवेलेबल आहे, बाकीच्या जिल्ह्यांमध्ये ते सेट अवेलेबल नाही. तुम्हाला जिल्हास्तरीय सर्वसाधारण ग्रामीणमधून किंवा शहरीमधूनच सिलेक्शन होईल किंवा राष्ट्रीय ग्रामीण, ठीक आहे, याच्यामध्ये का, ठीक आहे. आता एक महत्त्वाचं की त्यांचं मेरिट कसं होतं, थोडंफार 2-3% ह्या मेरिटपेक्षा कमी असू शकतं, जास्तीत जास्त, फार नाही. त्याच्यानंतर एखाद्या प्रवर्गातलं थोडंसं आणखीन कमी येऊ शकतं, त्याच्याबद्दल आपण जास्त बोलत नाही. परंतु आता राज्यस्तरीय जे मेरिट आहे ते काय असू शकेल, तर सर्वसाधारणपणे राज्यस्तरीय मेरिट जे येतं ते 92% पुढे येतं बऱ्याच वेळेला. पण ह्या वर्षी थोडंसं मला डाऊट आहे की त्या ठिकाणी 92% येऊ शकेल. ठीक आहे, 92 ग्रामीण भागाचं येईल 92% साधारणपणे माझा अंदाज आहे हा, आणि शहरी भागाचं येईल 89 ते 90%. मग ग्रामीण भागाला मी थोडासा अलीकडे घेतो, 91% ते 92% मुलं सिलेक्ट होऊ शकतात तुमच्या राज्यस्तरीय स्कॉलरशिपमध्ये, त्याची शिष्यवृत्ती जास्त असते. आणि शहरी भागासाठी 89% ते 90% हा क्रायटेरिया असू शकतो, म्हणजे 89 ते 90 अशा दरम्यान येऊ शकतं त्यांचं मेरिट, 89, 90, 91 इवन ह्याच्यामध्ये. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या सर्व सविस्तर चर्चा केलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. फक्त एकच मी रिक्वेस्ट करेल की माझा सिलेक्शन होईल का, मला एवढे मार्क्स आहेत, ही कमेंट करू नका, कारण सर्वचे सर्व टक्केवारी मी सांगितली. ज्याला कोणाला टक्केवारी काढता येत नाही त्याचा फॉर्म्युला पण मी सांगितला आहे पुढे की काय तुमचे मिळालेले मार्क भागिले 300 गुणिले 100. अजून एक फायदा तुम्हाला ह्यावेळेस होऊ शकतो की काही प्रश्न कॅन्सल होण्याची दाट शक्यता आहे. मी सांगितले ते व्हिडिओमध्ये काही प्रश्न कॅन्सल होणार आहेत, म्हणजे 2-3 प्रश्न तर हमखास कॅन्सल होण्याची शक्यता आहे. म्हणून अजून मेरिट कदाचित तुमचा स्कोअर वाढू शकतो, कारण इथं कमी झाली संख्या. ठीक आहे, मग तुमचा स्कोअर वाढला की इकडे थोडेफार फरक पडतो, पण एवढा नाही फरक पडणार. हा त्याच्याच अनुषंगाने त्याचा विचार करूनच मी सांगितलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल, पालकांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्यासाठीच हे मी कंटेंट घेऊन येतो आहे आणि त्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप डाटा गोळा करावा लागतो, तर त्यासाठी लाईक करावी अशी माझी अपेक्षा आहे. आणि जर जे विद्यार्थी मित्र किंवा पालक ह्या ARVIK ACADEMY या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर त्याला शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर येतील. आता पुढच्या व्हिडिओमध्ये 8वीचा स्कॉलरशिपचा व्हिडिओ आपण घेऊन येऊ. तोपर्यंत धन्यवाद.